खंडानंतर देशाला, जगाला, समाजाला भेटत असतो.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
खूप मोठ्या कालखंडानंतर मनोजदादा जरांगे पाटलासारखं नेतृत्व भावांना आपल्याला भेटलेलं आहे. हे नेतृत्व आपल्याला जपायचंय, हे नेतृत्व आपल्याला वाढवायचंय, हे नेतृत्व आपल्याला मोठं करायचंय. हे आपल्या समाजासाठी, आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या देशासाठी हे योग्य असणार आहे. पुन्हा एकदा आपल्याला मी विनंती करतो सगळ्यांना, हे जे स्थानिक भाऊ आहे आपले आयोजक, यांच्याकडून जर काही त्रुटी राहिली असेल, टेक्निकल प्रॉब्लेम आहे, आवाज येत नसेल, एखादी गोष्ट कुठे काही कमी असेल, हे सगळे आपले बांधव आहेत. मी आपल्याला यांच्या वतीने विनंती करतो, घोड्याच्या पाठीवर भाकरी भाजून खाणाऱ्याची औलाद आहे. आवाजाचं काय घेऊन बसलात, दुरावस्थेचं काय घेऊन बसलात? सकाळी 6-6 वाजेपर्यंत आमचा नेता प्रवास करतो, जागतो. अशा नेतृत्वाचे आम्ही भक्त आहोत. या छत्रपती शिवरायांनी 18 सोबत घेऊन चार चार पालख्या पाहिल्यात, चार चार रजाकार पालख्या पाहिल्यात, रानावनात फिरून स्वराज्याची स्थापना केली. या सगळ्या अडचणी आम्ही सहन करू, या सगळ्या अडचणी आपण सहन करू. यांच्याकडून काही उणीवा राहिल्या असतील, येणाऱ्या काळात ते भरून काढतील. हे टेक्निकल प्रॉब्लेम आहे. मला बऱ्याच जणांकडून निरोप आला की यांनी असं करायला पाहिजे होतं, यांनी तसं करायला पाहिजे होतं, आवाज येत नाही. भावांनो, याच्यात टेक्निकल प्रॉब्लेम बरेच आले. वेळेवर आपल्याला हे ठिकाण शोधावं लागलं, ठरवावं लागलं. या भावा आपले भाऊ आहेत, त्याच्यामुळे काळजी नसावी. आम्ही सगळं सहन करू, चिंता करू नका. आम्ही सगळे सहन करणारी माणसं, ओलं सुकं खाणारी माणसं आहे, चटणी भाकर खाणारी माणसं आहे. त्याच्यामुळे काही वाईट वाटून घेऊ नका. मी दादांच्या वतीनं आपल्याला भावांनो, बसायलाच आलेलो आहे. आरक्षण भेटत नाही तोपर्यंत इथं बसणं काय आणि आझाद मैदानाला बसणं काय, चिंताच नाही आम्हाला. कुठेही बसायला तयार आम्ही. जगाच्या पाठीवर विश्व रेकॉर्ड आपल्या नेत्यांनी केलेला आहे.